सामाजिक बांधिलकी जोपासत गणेश मंडळांचा पोलीस दलातर्फे सन्मान, मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा उत्साह झाला द्विगुणित. गत दिवसांपूर्वी झालेल्या गणेशोत्सव मिरवणुकीत सामाजिक बांधिलकी जोपासणारे विविध प्रकारचे देखावे, शिस्तबद्ध मिरवणूक व निर्माल्य रथ तयार करून लागलीच केलेली स्वच्छता आदी उपक्रमाबद्दल पोलीस अधीक्षक वाशिम अनुज तारे साहेब यांचे संकल्पनेतून व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक तसेच माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात ज्या मंडळाने श्री गणेश उत्सव मिरवणुकीत डीजे न लावता पारंपरिक वाद्यांचा वापर करून समाज उपयोगी सांस्कृतिक कार्यक्रम राबवले, तसेच जनतेला एक चांगला संदेश दिला व स्वतःच्या मंडळाचे व आपल्या शहराचे आणि गावाचे नाव उज्ज्वल केले, अशा सर्व एकूण 34 श्री गणेश मंडळांना जिल्हा पोलीस दलाकडून प्रमाणपत्र व पोलीस स्टेशन रिसोडच्या वतीने मोमेंटो देऊन त्यांचा तहसीलदार रिसोड, मुख्याधिकारी नगर परिषद रिसोड, पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी रामाकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.